प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो. आज या डोंगरावरती आलेलो आहोत आम्ही आणि आजचा शेवटचा दिवस आहे उपास प्रार्थनेचा. आणि हा खालचा जो डोंगर दिसतो त्या डोंगरावरती आम्ही प्रार्थना केल्या आणि हा या भागात नेहमी आम्ही येतो, प्रार्थना करतो आणि खूप सुंदर भाग आहे, खूप निवांत वाटतं. तुम्ही देखील बघितले माझे व्हिडिओ चौदा दिवस आणि हा पंधरावा दिवस. आज उपवास स्तुतीचा दिवस आहे आणि हा उपवास प्रार्थनेपेक्षा देवाच्या सानिध्यात जाणं फार फार आणि फार आनंदाचं वाटलं, खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं, म्हणजे आत्म्यामध्ये एक उल्हास वाटला. आणि देवाची स्तुती असो या वातावरणासाठी, देवाने इतक्या चांगल्या वातावरणात आणलं आणि प्रार्थना करून घेतल्या. आज संध्याकाळी सहा वाजता अभिषेकाची सभा आहे आणि माझा विश्वास आहे की आज संध्याकाळी अनेक लोकांना परमेश्वर स्पर्श करेल, अनेकांना आरोग्य देईल, अनेकांच्या फॅमिलीमध्ये एक ब्रेक थ्रू देईल. म्हणून आज प्रार्थनापूर्वक तुम्ही या आणि निश्चित आपण आशीर्वादित होऊया. परमेश्वराची कृपा या ठिकाणी विशेषतः मी कबूल करतो की खरंच देवाने मला सहकार्य केलं या सर्व प्रार्थना करण्यासाठी. तो परमेश्वर चांगला आहे, महान आहे. स्तोत्रसंहिता एकशे एकवीस एक आणि दोन वचन वाचलं तर त्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे की मी आपली दृष्टी पर्वताकडे लावतो, मला सहाय्य कुठून येईल? आकाशाचा व पृथ्वीचा निर्माण करता परमेश्वर तो मला सहाय्य देतो. म्हणून परमेश्वर जो आहे तो आम्हाला सहाय्यक आहे. आकाशाचा आणि पृथ्वीचा निर्माण करता परमेश्वर आमचा सहाय्यक आहे. तो स्तोत्रकर्ता म्हणतो की मी आपली दृष्टी पर्वताकडे लावतो, मला सहाय्य कुठून येईल? पर्वतावरती येणाऱ्या देवाचं सानिध्य जे आहे त्या सानिध्यापासून सहाय्य येतं. म्हणून ज्यावेळेस आम्ही एकांतात प्रार्थना करतो, देवाच्या सानिध्यात वेळ घालतो, त्यावेळेस ते सानिध्य आमच्या जीवनामध्ये येतं आणि आम्हाला सहाय्य प्राप्त होतं आणि विशेष कृपा परमेश्वराची आमच्या जीवनावर येते. म्हणून माझा विश्वास आहे ज्या प्रार्थना या ठिकाणी केलेल्या आहेत त्या परमेश्वराने ऐकलेल्या आहेत आणि तो सहाय्यक आहे. आज जर तुम्ही त्रासात आहात, आजारपणात आहात, नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि तुम्हाला वाटतंय वर्ष फार कठीण आहे, आणखी पुष्कळ महिने बाकी आहेत, माझी सुरुवात चांगली झाली नाही, दुःख आहे माझ्या जीवनात, अडचणी आहेत आणि आता पुढं कसं होईल, तर मी तुम्हाला सांगतो की मी आपली दृष्टी पर्वताकडे लावतो, मला सहाय्य कुठून येईल? आकाशाचा आणि पृथ्वीचा निर्माण करता परमेश्वर तो मला सहाय्य देतो. आज ज्या परमेश्वराने मला सहाय्य केलेलं आहे तोच परमेश्वर वर्षभर तुम्हाला सहाय्य करेल आणि तो वर्षभर तुम्हाला कृपा करेल. म्हणून आज विशेष प्रार्थना करा की परमेश्वराचं सहाय्य माझ्या परिवाराला भेटावं, परमेश्वराचं सहाय्य माझ्या आजारपणामध्ये मला भेटावं, परमेश्वराची कृपा या वर्षभर माझ्या बरोबर असावी. आणि मी विश्वास ठेवतो, मनुष्यापेक्षा देखील उत्तम सहाय्यकर्ता आमचा जिवंत देव आहे आणि वरून येणारं सहाय्य तुम्हाला प्राप्त होईल. आज जर तुम्ही दुःखी असाल तर ते सहाय्य मागा. निश्चित मी सांगतो तुम्हाला, परमेश्वर उत्तम सहाय्य करता आहे. तुम्ही कधीच दुःखी होणार नाही. माणसाकडून अपेक्षा करताल दुःखी होणार, परंतु परमेश्वराकडून जी अपेक्षा करता तो कधीच तुम्हाला दुःखी करत नाही. त्याने पहिल्याने आपल्यावर प्रीती केलेली आहे, मग आपण त्याच्यावर प्रीती करतो. पण त्याच्या प्रीतीमध्ये आपण त्याच्या सानिध्यात वाढू आणि प्रार्थना करू की वर्ष आमच्यासाठी आशीर्वादाने जावं. का वर्षाच्या सुरुवातीलाच उपास प्रार्थना या ठिकाणी येऊन मी केलेला आहे? याचा अर्थ हा आहे की वर्ष जे आहे ते प्रभूच्या सानिध्यामध्ये सुरू व्हावं. म्हणून आज जर तुम्ही त्रासात आहात, अडचणीत आहात, समस्येत आहात, तर परमेश्वर सहाय्य करता आहे आणि तो परमेश्वर निश्चित तुमच्या जीवनात पूर्ण वर्षभर दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला सहाय्य करेल, जर तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला आहे आणि जर तुम्ही म्हणत आहात परमेश्वर माझा सहाय्य करताय. म्हणून आज मी प्रार्थना करतो, आपले डोळे आपण बंद करूया आणि विश्वासाने प्रार्थना करूया या नवीन वर्षासाठी, या नवीन वर्षामध्ये परमेश्वराने आमचं सहाय्य करावं. प्रभू, मी प्रार्थना करतो, स्तोत्रकर्ता म्हणतो, मी आपली दृष्टी पर्वताकडे लावतो, मला सहाय्य कुठून येईल? आकाशाचा व पृथ्वीचा निर्माण करता मला सहाय्य करतो. प्रभू, जसं तू मला सहाय्य केलं उपास प्रार्थना करण्यासाठी, तसं अनेक लोक आज त्रासात आहेत, अडचणीत आहेत, आजारपणात आहेत. त्यांची इच्छा आहे त्यांनी देखील असंच आध्यात्मिक आणि देवाच्या सानिध्यात वाढावं, पण ते करू शकत नाही. अशा सर्वांसाठी मी प्रार्थना करतो, येशूच्या नावामध्ये त्यांना स्पर्श कर. आजच्या या दुपारच्या वेळेस त्यांना सानिध्य दे आणि प्रभू त्यांचं अंथरूण बदल. जे आजाराने पडलेले आहेत, त्रासात आहेत, त्यांचं अंथरूण बदल. तुझा महान स्पर्श त्यांच्या जीवनावर कबूल करतो आणि तुझं आरोग्य कबूल करतो आणि विश्वास ठेवतो की त्यांना तू पूर्ण बरं केलेलं आहे. जे फायनान्शियल ब्रेक थ्रू शोधत आहेत, फायनान्शियल त्रासामध्ये आहेत, दुःखामध्ये आहेत, फॅमिली संकटामध्ये आहे, अशा फॅमिलीचा फायनान्स बदलतो. प्रभू, अपेक्षाने अशा ठिकाणाहून त्यांना सहाय्य येईल आणि प्रभू त्यांचं जीवन पूर्णपणे बदलून जाईल. दोन हजार पंचवीस जे मला ऐकत आहे त्यांच्या सर्वांसाठी आज आशीर्वादाचं, सामर्थ्याचं आणि आनंददायी घोषित करतो. आज या सर्वांना ऐकणाऱ्या प्रत्येकाला तू आशीर्वादित कर. प्रभू येशूच्या नावात मागतो, आमेन, आमेन.